नमस्कार मित्रांनो, या उपक्रमामध्ये जर आपल्याला इंडिव्हिज्युअली समावेश व्हायचा असेल तर कृपया माझ्या खालील दिलेल्या क्रमांकावर मला संपर्क करा, मला व्हॉट्सअप करा. नक्कीच मी आपले नाव एनरोल करेल. आपण तीस मार्च पासून गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपण झाडं वाटपाला सुरुवात करूया. भविष्यामध्ये ही एक महिन्यासाठी पूर्ण चैत्र महिना आपण हे झाड झाडांचं वाटप करू, रोपट्यांचं वाटप करू. ज्यांना मला झाडं आणून द्यायचे त्यांनीही मला संपर्क करा. आपण ह्या सगळ्यांचा एक प्रोसेस फ्लो बनवूया. तो प्रोसेस फ्लो मी नक्कीच आपल्या सगळ्यांना शेअर करेल. याच्यामध्ये जर कुणाला व्हॉलेंटियर्स व्हायचं असेल तर त्यांनी नक्की मला संपर्क करा. आपण हा सगळ्यांनी मिळून हा निसर्ग संपदेसाठी एक नवीन विडा व नवीन स्टेप उचलू. ज्या शाळांना माझ्याबरोबर काम करायचं आहे कृपया त्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी मला संपर्क करावा. डी एस प्रायमरी स्कूलच्या बरोबर डी एस टिळक रोड संपूर्ण याच्यात समावेश होण्यासाठी इंटरेस्टेड आहेत. त्याच पद्धतीत अजूनही बाकीच्या काही शाळा असतील त्यांनी नक्की आम्हाला संपर्क करावा. आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा इव्हेंट करू शकतो, कारण की अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला ज्यावेळेस माझ्या मनातली ही गोष्ट मी डी एसच्या प्रांगणामध्ये बोलून दाखवली होती, त्यावेळेस डी एसच्या मॅनेजमेंटनी त्वरित फर्ग्युसन कॉलेजच्या बॅक साईडची जी त्यांची वन विभाग झाडं लावण्यासाठी जी जागा रिकामी आहे ती जागा देऊ केली होती. या पद्धतीमध्ये आज आपण देशासाठी, राज्यासाठी, आपल्या पुण्यासाठी, निसर्ग संपदेसाठी पाऊल उचलूया. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.